Future Generali Health Insurance Company Limited नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस.
आता दिव्याला अंतर तुमचं सीताफळाचं मार्केट होतं, आता तिथलं आंतरराष्ट्रीय बाजाराचं काय?
मला परत एकदा सांगायचं आपल्या सगळ्यांना, आपला सगळ्यांचा एक मोठा गैरसमज आहे की आंतरराष्ट्रीय बाजारपेठ किंवा राष्ट्रीय बाजारपेठ असा कन्सेप्ट फक्त कम्प्युटरवरती आहे. आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय बाजारपेठ काय आहे तर सगळ्या बाजारपेठांचे बाजारभाव हे एकत्रितपणे डिस्प्ले केले जातात. टोमॅटो कुठे चाललाय, आज दिल्लीला काय रेट चाललाय, हैदराबादला काय चाललंय, चेन्नईला काय चाललंय, याच्यासाठी दिव्याला जे आहे ते हवेली बाजार समितीने हवेली बाजार समितीने त्या ठिकाणी दिव्याची जागा मागितली होती. हवेली बाजार समितीने बाजार करावा असा आपल्या तालुक्यातल्या काही महोदयांचा प्रस्ताव होता. आणि हवेली बाजार समिती काही राष्ट्रीय बाजार समिती नाही ना, का आहे?
एपीएमसी
आणि आता तर हवेली बाजार समिती हवेली तालुक्यापुरती मर्यादित आहे, पूर्वीसारखी विभागीय बाजार समिती पण नाही येते. त्यामुळे हवेली बाजार समितीचा मी रिस्पेक्ट करतो आणि तिथेही अनेक पदाधिकारी यांनी आमचा रिस्पेक्ट करून नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचा हा भाग आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये दिवे पंचक्रोशीतल्या सर्वांना विश्वासात घेऊन, दिवे ग्रामपंचायतीला विश्वासात घेऊन जी अलॉटमेंट नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीची झालेली आहे त्या अलॉटमेंट प्रमाणे आपले पालकमंत्री अजितदादा पवार साहेबांना फॉलोअप घेऊन आम्ही लवकरच नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती बाजारचं तिथं त्या ठिकाणी सुरू करतो आहोत.
नीरा बाजार समिती.